नमस्कार. चला, आज एक इम्पॉर्टंट टॉपिकबद्दल बोलणार आहोत. मी आपण मागे एक कंप्लीट केली आहे सिरीज, ज्याच्यामध्ये आपण रुलिंग नंबर बद्दल पूर्ण बोललोय डिटेल. ओके, पण फक्त आपल्या जन्मतारखेमध्ये फक्त रुलिंग नंबर इम्पॉर्टंट नसतं, रुलिंग बरोबर डेस्टिनी नंबर पण तितकंच महत्वाचं असतं. एक साधारण आपल्या वयाच्या थर्टी थर्टी फाईव्ह नंतर साधारण त्याचं ऍक्टिव्हेशन वाढत जातं आपल्या डेस्टिनी नंबरचं. ओके, तर आज आपण बघणार आहोत आपला डेस्टिनी नंबर असतं काय आणि काय महत्व असतं त्याचं आपल्या लाईफमध्ये. ओके, तर पहिलं शिकूया की डेस्टिनी नंबर काढतात कसं. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची पूर्ण जन्मतारीख घ्यायची आहे, त्याचं पूर्ण टोटल करायचं आहे. ओके, म्हणजे कसं, आता माझी थोडक्यात जन्मतारीख आहे सात फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव, तर मी काय करणार, सात प्लस टू म्हणजे February plus one nine eight five, जे काही टोटल येणार अगेन त्याला सिंगल डिजिटमध्ये करणार आणि त्याचं जे काही सिंगल डिजिटमध्ये टोटल येणार that is my destiny number. ठीक आहे, तर आपल्या आपल्या जन्मतारखेचा पूर्ण जन्मतारखेचा जो टोटल येतो सिंगल डिजिटमध्ये, एक शेवटचा जो अंक असतो तो तुमचा डेस्टिनी नंबर असतो, तो तितकाच महत्वाचा असतो जितका तुमचा रुलिंग नंबर महत्वाचा असतो. ठीक आहे, तर आज आपण बघूया ह्याचं महत्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्याला मी शिकवत असते, माझे क्लासेस चालतात न्यूमरोलॉजीचे, त्याच्यामध्ये मी सांगत असते आपला जो रुलिंग नंबर आहे, आपली जी जन्मतारीख आहे, ठीक आहे, ती आपली ड्रायव्हर नंबर असते. ठीक आहे, आणि जे आपलं डेस्टिनी नंबर आहे तो आपला कंडक्टर असतो. ठीक आहे, कंडक्टर बघ, गाडीत आपण बसतो, आपण ड्रायव्हरला तेवढं बघतो तेवढं, म्हणजे बाहेरून एक पर्सनॅलिटी आपली आपल्याला कळते की तुमचं बिहे तुमचं कसं असेल, तुमचं नेचर कसं असेल, तुमचं बाकीचं बिहेवियर पॅटर्न कसं असेल, साधारण एक व्यक्तिमत्व आपण असं म्हणतो ना, ते आपण ह्यानी समजू शकतो. ठीक आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थने. ओके, पण तुमचं जे डेस्टिनी असतं ना ते दाखवतं की तुमचं भविष्य काय असणार आहे, तुमचे गोल काय असणार आहे, तुमच्या आयुष्याचं सोल पर्पज कुठेतरी आपण म्हणतो ते काय असणार आहे. ठीक आहे, आणि कुठल्या प्रकारे तुम्ही एंड तुमच्या लाईफचं करणार आहे. ठीक आहे, म्हणजे जसं कंडक्टरला माहिती असतं ना तुम्हाला उतरायचंय कुठे, त्याला माहिती, तो मेन रोल प्ले करतो ऍट the end. Okay, की ही तुमची डेस्टिनी आहे, इथून इकडे जायला पाहिजे, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर फक्त गाडी चालवणार. ओके, डेस्टिनी पर्यंत पोहोचवायचं काम, तुमचं डेस्टिनी आली टिंग टिंग टिंग, तो तर है ना कंडक्टरच करणार आहे. तर इतका महत्वाचा रोल प्ले करतो कंडक्टर नंबर आपल्या आयुष्यामध्ये. ठीक आहे, तर आज आपण थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत प्रत्येक नंबरच्या कॉम्बिनेशनमध्ये तो कंडक्टर नंबर काय करतो. म्हणजे थोडक्यात माझं जन्मतारीख आहे सात, तर सात सोळा पंचवीस कुणाचीही जन्मतारीख असेल त्यांचा रुलिंग झाला सात. ठीक आहे, तर सात बरोबर जर कॉम्बिनेशन एक असेल तर काय होणार, दोन असेल तर काय होणार, तीन असेल तर काय होणार, या गोष्टी थोड्या आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आता बोलूया Ruling Number two आणि Destiny Number seven बद्दल. ओके, अशा लोकांचं असं बघितलं जातं की पहिल्यापासून ह्यांना ना थोडंसं स्पिरिच्युअलिटीकडे थोडं जास्त किंवा एक मनाची गोष्ट, आतली गोष्ट, एक इनकम्प्लिशन असतं आणि त्या गोष्टी कंप्लीट करण्यासाठी ना हे लोक धावत असतात. Okay, low energy, down energy they feel inside, पण रिसर्च वगैरे फील्डमध्ये खूप चांगलं करू शकतात. आणि हळूहळू जसं जसं वय वाढतं तसं तसं एक स्पिरिच्युअलिटीकडे खूप जास्त कनेक्शन किंवा एक डिफरंट काइंड ऑफ वर्ल्ड आहे जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, अशा टाईपच्या गोष्टी त्यांना ना भास होऊ लागतात किंवा जाणवायला लागतात आणि त्याच्याबद्दल रिसर्चमध्ये हे लोक पुढे पुढे जाऊ शकतात. ओके, आणि कुठेतरी असं बघितलं जातं ना, आयसोलेटेड राहणं किंवा एकटं राहणं खूप जास्त आवडतं. डीप थिंकर असतात, फिलॉसॉफर असतात आणि खूप जास्त लिहिणं किंवा ना एक्सप्रेस केलेलं ह्यांना चांगलं असतं. पण ह्यांचं उलटं होतं की हे स्वतःला एकदम एकटे करून टाकतात. आफ्टर सर्टन एज थोडंसं डिटॅच राहायला लागतात, म्हणजे एकत्र फॅमिलीमध्ये राहिले तरी वेगळे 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 राहायला लागू शकतात, असं होऊ शकतं यांच्याबरोबर. तर ह्यांना ना जर असं तुम्हाला वाटतंय तरी पण तुम्ही ना लिहून काढत जावा तुमचे फिलिंग, तुमचे इमोशन्स, मे बी त्याची एक चांगली स्टोरी बनेल किंवा कविता बनेल, है ना. पण त्याचा use in a creative way तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. ओके, पण त्याला असं एक आजार न बनवता, जर तुम्ही आजार वगैरे <laughs> नाही बनवला ना त्याचा, नाहीतर मग सायकोलॉजिकल प्रॉब्लेम वगैरे होण्याचे चान्सेस असतात ह्यांचे. तर एक्सप्रेसिव्ह असायला पाहिजे. तुम्ही बोलायला तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही लिहून काढा, है ना. तुम्ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने स्वतःचे भावना एक्सप्रेस करणं खूप इम्पॉर्टंट आहे, because you are very knowledgeable आणि इंटेलिजंट पर्सन, खूप डीप रिसर्चर असतात हे लोक. पण ह्यांना आवडत नाही म्हणजे शेअर करायला लोकांना. ओके, आणि थोडंसं डिटॅच राहायला आवडतं, थोडं आयसोलेटेड राहायला आवडतं, not a party person असं आपण म्हणू शकतो ह्यांना. त्यामुळे थोडे फ्रेंड्स कमी, सर्कल कमी, पण कुठल्या ना कुठल्या वेनी ह्यांनी जर एक्सप्रेस केलं ना तर खूप चांगलं करू शकतात आणि त्याच्यावरती ना वर्क करायला पाहिजे. असं नाही की माझी पर्सनॅलिटी अशीच आहे, मी नाही बोलत, मी मिक्स होत नाही, तर मी करणार पण नाही, अशा टाईपचं नाही. तुम्हाला थोडंसं स्वतःला ना मोल्ड करावं लागेल. हे दोन्ही नंबर असे दाखवतात, it's like ना कच्ची मिट्टी. ओके, कधीही तुम्ही ठरवलं ना तुम्ही स्वतःला ट्रान्सफॉर्म करू शकता इन अ एनिथिंग. ठीक आहे, तुम्ही काहीही बनवू शकता. असं ऍक्टर असतं ना त्या काइंड ऑफ, की कधी इन्स्पेक्टर बनतोय, कधी डॉक्टर बनतोय, तर अशा टाईपची म्हणजे तुमची पर्सनॅलिटी असते की तुम्ही स्वतःला कुठल्याही गोष्टीमध्ये हे करू शकता. ठीक आहे, बट you have to म्हणजे त्याच्यावरती वर्क करावं लागेल तुम्हाला तेव्हा. ओके, तर असं नाहीये की माझं असं आहे तर मी असाच राहणार, असं स्टबन न होता थोडं फ्लेक्सिबल राहायला पाहिजे, मोल्ड व्हायला पाहिजे. तर डेफिनेटली लाईफ ब्युटिफुल आहे. आणि जे तुमचं नॉलेज आहे, जे तुमचं तुम्ही गेन केलं आहे बाकीच्या गोष्टीतून, ते तुम्ही लोकांपर्यंत पण स्प्रेड करू शकता ह्याने. Okay, because world need this kind of light किंवा एनर्जी किंवा अशी स्पिरिच्युअलिटी जे तुमच्याकडे आहे, जे नॉलेज तुमच्याकडे आहे, त्याची जगाला खूप गरज आहे. ह्या गोष्टी समजून घेऊन स्वतःला थोडंसं मोल्ड करावं, फोल्ड करावं आणि लाईफ ब्युटिफुल होईल. मग तुमच्याबरोबर अजून पण लोकांचं आयुष्य तुम्ही एक ब्युटिफुल लाईटनी भरू शकता किंवा स्माइलनी भरू शकता. आता बघूया रुलिंग टू आणि डेस्टिनी एट बद्दल. अशा लोकांचं आयुष्य असं बघितलं जातं की they are very responsible person, emotional, sensitive, but तेवढेच डिसिप्लिन पण. ओके, पण हे पण अगेन तुमच्या अपब्रिंगिंगवरती कुठेतरी डिपेंड असतं. ओके, की तुम्ही किती चांगल्या प्रमाणे स्वतःला मोल्ड केलंय. Moon is all about how is your म्हणजे स्टार्टिंग फेज असं आपण म्हणू शकतो, आणि तशीच पर्सनॅलिटी तुमची डेव्हलप होत जाते. ठीक आहे, it's like a water. मूनला नेहमी पाण्याने आपण इंडिकेट करतो, तर त्याला तुम्ही है ना एका बॉक्समध्ये घातलं तर चौकोन आकार घेईल, एका ह्याच्यामध्ये घड्यामध्ये टाकलं की गोल आकार घेईल. ठीक आहे, सो तुम्हाला ना ह्यांना अशा अशी जर मुलं असतील किंवा अशी जर एखादी मोठी पण व्यक्ती असतील तर त्यांना ना स्वतःला मोल्ड करायला शिकायला पाहिजे. You are very flexible, तुम्ही हवं तसं स्वतःला मोल्ड करू शकता. तुम्ही स्ट्रॉंग बनला तर तुम्ही स्ट्रॉंग बनू शकता. असं नाहीये की मून आहे तर बाबा मी स्ट्रॉंग नाही बनू शकत, बट आपल्या चुकांवरती वर्क करायला पाहिजे असं कुठेतरी आपण ह्यांना सजेस्ट करू शकतो. आणि आठ नंबर असल्यामुळे ते कर्म आहेत तुमचे कुठेतरी, तर कुठे त्यांना सॅक्रिफाईस करणं, कॉम्प्रोमाइज करणं या गोष्टी घडतात. पण असं नाहीये की तुम्हाला आयुष्यभर करावं लागेल. एक तिशी पस्तीशी नंतर ना you have to learn की काय प्रॉब्लेम झालेला आणि कशामुळे काय काय चुका घडल्या माझ्याकडनं, काय काय घडलं आणि मी ते परत रिपीट नको करायला. अशा टाईपचा तुम्ही विचार केला ना तर आयुष्य खूप सुंदर जाईल तुमचं, म्हणजे पुढचं पण थर्टी थर्टी फाईव्ह नंतर पण डिसिप्लिनमध्ये राहायला पाहिजे, कारण मून थोडासा आळस पण देतो. ओके, आणि शनी कसा आहे, कर्मप्रधान आहे, त्यामुळे एक कॉन्फ्लिक्ट होऊ शकतं आतल्या आत की इमोशन्समुळे मी थकून गेलोय, मी ड्रेन आउट झालोय. पण शनी आत तुम्हाला म्हणतो की नाही नाही उठायचंय, करायचंय, मला करून दाखवायचंय, मला करून दाखवायचंय, ह्या गोष्टी असू शकतात. तर हे थोडंसं कॉन्फ्लिक्ट होऊ शकतं, बट ओव्हरऑल तुम्ही जर स्वतःवरती वर्क केलं तर खूप चांगल्या रीतीने हे कॉन्फ्लिक्टला बॅलन्स करू शकता. तुम्ही तुमचे इमोशन्स आणि कर्माज एकत्र घेऊन तुम्ही खूप छान काम करू शकता. ओके, कर्माला रिलीज करायचं पण म्हणजे असं नाहीये की प्रत्येक वेळी झुकायचीच गरज आहे, प्रत्येक वेळी वाकायचीच गरज आहे, पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्याला अनफोल्ड करू शकता.
आता आपण बोलूया Ruling Number two आणि Destiny number nine बद्दल. ओके, हे लोक कसे असतात? ह्यांच्यामध्ये ना एक सॉफ्टनेस असते, त्याच्याबरोबर ह्यांच्यामध्ये एक कम्पॅशन पण असतं, एक स्ट्रॉंग एनर्जी पण असते, जिला ना खूप काही करायचं आहे, समाजासाठी करायचं आहे, लोकांसाठी करायचं आहे, सगळं काही करायचं आहे, ठीक आहे, अशा टाईपचं असतं. तर हे एक डायनॅमिक कॉम्बिनेशन आपण असं म्हणू शकतो की इमोशन्स बरोबर बरोबर तुम्हाला बॅलन्स करून बाकीच्या गोष्टी पण मेंटेन करायच्या आहेत कुठेतरी. ओके, समाजासाठी, लोकांसाठी करायचं आहे. टीचिंग फील्ड ह्यांच्यासाठी खूप जास्त चांगलं असतं की हे लोक खूप छान एक्सप्रेस करू शकतात. टीचिंग किंवा एक कन्सल्टिंग, काउन्सिलिंग, लोकांना मार्ग दाखवणं अशा टाईपचं, किंवा M B A kind of है ना जॉब ह्यांच्यासाठी खूप चांगला असतो. यांना ना ऑथॉरिटी हवी असते कुठेतरी आणि एक हे हवं असतं त्यांना की मला सगळ्यांनी ओळखायला पाहिजे, मला सगळ्यांनी बघायला पाहिजे, अशा टाईपचं असतं. आणि मला हे खूप जास्त करतात लोकांसाठी, ठीक आहे, अशा टाईपचं फिलिंग येतं ह्यांच्यामध्ये की हा मला जर मला जर नाव भेटलं ना तर मी खूप काही करेल लोकांसाठी. आणि हे अचीव पण करतात. एक साधारण थर्टी फाय फॉर्टीजमध्ये ना दे अचीव चांगला नेम आपल्या आपल्या फील्डमध्ये जिथे असेल तिकडे, आणि खूप रिस्पेक्ट मिळवतात हे लोक समाजाकडनं असं आपण म्हणू शकतो. ओव्हरऑल चांगलं लाईफ असतं ह्यांचं. बट अगेन मी जसं सांगितलं की स्वतःला मोल्ड करावं लागेल, स्ट्रॉंग बनवावं लागेल, मंगलच्या एनर्जीला अजून जास्त इन्क्रीज करावं लागेल, तर मग शंभर टक्के हे खूप चांगल्या प्रमाणे वर्क करतात ह्या गोष्टी आणि ओव्हरऑल छान आयुष्य जग.